नमस्कार. बघा होतो का कनेक्टेड आता? लिंक पाठवलेले आहे, बघा बरं तुम्हाला येतो का काय, म्हणजे कनेक्ट करता येईल आपल्याला. कार्यक्रम कधी घेणार आहेत? नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. लिंक पाठवलेली आहे. इंस्टाग्राम मी तुम्हाला म्हणलं इंस्टाग्रामला मी तुम्हाला हे केलेले आहे. लिंक पाठवली आहे मित्रांनो तुम्हाला. ताई तुम्ही आज वार घेणार आहे का? नाही हो. मला मी एकच विचार करते, लवकरात लवकर तुमच्यासोबत असं लाईव्ह कनेक्ट होण्यासाठी मला काय करता येईल हे मी हे करते. कारण काय आहे, मला लाईव्ह तुमच्यासोबत यायचंय, सगळेजण मिळून आपण लाईव्हला यायचंय. कारण का माहिती का, एक साथ लाईव्हला तुम्ही आणि मी आपण दोघंही एक साथ लाईव्हला आल्याबद्दल आहे ना, मला तुमच्याशी लाईव्हला असं बोलता येईल असं मी पाहते, पण ते होत नाहीये. मी इंस्टाग्रामला तुम्हाला मी तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज टाका, हाय मेसेज, मी तुम्हाला लिंक शेअर करते युट्यूबचं, आणि तिकडनं मी तुमच्या इंस्टाग्रामला लिंक पाठवलेली पण आहे, एक दोघा जणांना पाठवली पण आहे. पण ते लिंक तुम्ही इंस्टाग्रामला तुमच्या जावा आणि तिथून तुमचं लिंक कनेक्टेड करून इकडे युट्यूबला कनेक्ट व्हा.
बघायला बघायला.
ताई तुम्ही आज नाही हो. इंस्टाग्रामला तुम्ही हाय मेसेज टाका मला, मी तिकडून तुम्हाला लिंक टाकते इंस्टाग्रामला. सेम नाव आहे, सेम आयडी आहे, नागमणी पाटील.
एक बंदा तो ये रहा ये ले बंदे ठीक है, ये बहुत खुश है कि मतलब ये ज्यादा देर तक हाइड इस चीज को लेकर ठीक है।
इंस्टाग्रामची आयडी सेम आहे नागमणी पाटील आणि व्हॉट्सअपला खोलायला मला काही प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम असा आहे, मी जर व्हॉट्सअपला व्हॉट्सअप ग्रुप तयार केला ना तर सगळे उठके सूट फोन करत बसतील मग मला, आणि कसं आहे घरच्यांना आमच्या आवडणार नाही, म्हणून मी आपलं व्हॉट्सअप नंबर देत नाहीये. नाहीतर मी माझ्या डोक्यात खूप विचार होता की तो व्हॉट्सअपवरती आपण डायरेक्टली एक ग्रुप खोलूयात, आपल्या जेवढे बी फॅमिली आहेत ते त्यांचं, आणि आपण एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये राहून युट्यूबला आपण एकमेकांशी कनेक्टेड होऊन आपण लाईव्हला येऊन आपले अनुभव किंवा आपले गप्पा गोष्टी झाल्या असत्या. पण प्रॉब्लेम असा आहे, मी जर इन्स्टा युट्यूबचं खोललं ना मग सारखेच फोन चालू होतील, मग ताई तुम्ही वार कधी घेणार, मग ताई तुम्ही कधी बसणार, मग ताई मग मग तर मग डोकं खराब होणार.
ठीक है,
म्हणून मी व्हॉट्सअपला हे करत नाहीये. इंस्टाग्रामची सेम आयडी आहे नागमणी पाटील, तिथून मला हाय मेसेज टाका. इथून मी माझ्या नवीन चॅनलचं म्हणजे आता हे जर चा, चालू चॅनल आहे ना, ह्याचा चॅनलचा लिंक तुमच्या इंस्टाग्रामला पाठवते, तिथून तुम्ही कनेक्टेड होऊन इथे कनेक्ट व्हा. बघा होतं का.
और ये सबसे पहले ओके, जो है साथ साथ ठीक वो उतर गया
पागल.
वो बहुत
हे छोटू आहे बघा, आवली असला आवली पोरग आहे. हे बघा, हे बघा. असं असं करतात का कोण? तुमच्या घरात पण असतील ना असे नमुने? माझं लाईव्ह चालू झालं ना की मग ह्याचं हे असं चालू होतं. ओम शांत बस जरा.
ये सब तो बोल रहा है तू यहाँ पे क्या कर रहा है? किया जा रहा है। We have to do something and I might just know what exactly. Oh my God. We won't get another chance. So it must be done tonight. But else they will do this.
Hi message केलाय का तुम्ही? म्हणजे मला इन्स्टाला हे करता येईल, मी मेसेज केलो आहे. बरं मी बघते आणि तुम्हाला लगेच इन्स्टाला मेसेज टाकते, तिकडनं तुम्ही कनेक्ट व्हा. एकच मिनिट बघते हा.
अं, एकच मिनिट हा, मी बघते. आणखीन कोणाचाच मेसेज मला आलेला नाहीये दादा. परत एकदा तुम्ही अ, नाव सांगा दादा आपलं. मराठीत नाव सांगा मला.
तो मुझे सिस्टम डाउन यहाँ पे करना है. ये मैं सिस्टम डाउन कर दिया और यहाँ पे मेरा सिस्टम अप हो चुका है. तो ये बोल रहा है
मराठीत बोला की दादा तुम्ही. किती किती आहे.
खटखटाने की आवाज आ रही है. मैं ये खोलूं क्या?
रोशन, रोशन. लिंक इंस्टाग्रामला हाय मेसेज टाका. बघूयात मला कनेक्ट होत होतं का. मी प्रयत्न करते लिंक टाकण्याचा. टाकली मी एक दोघांना, पण ते कनेक्टेडच होत नाही. ज्यांना टाकली ते कनेक्ट होत नाही. पुन्हा एकदा बघते मी करण्याचा. आता पहा बरं येतो का?
One of the few cases that I truly consider that is the best part.